3 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन या प्रशालेतील शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, मुख्याध्यापक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांचं योगदान या उपक्रमासाठी लाभलेलं आहे.
मतदारसंघाची रचनेपासून असेल, मतदार याद्या तयार करण्यापासून असेल, त्याची अधिसूचना निघत असेल, त्यानंतर आवेदन फॉर्म भरायचा असेल, त्यानंतर स्वीकृती असेल, माघारी असेल आणि चिन्ह वाटप असेल, प्रत्यक्ष मतदान असेल आणि प्रत्यक्ष मोजणी असेल, अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम इयत्ता 10वीच्या पुस्तकामध्ये सिलेबसमध्ये आहे. त्याचबरोबर दुसरा त्यामागचा उद्देश असा आहे की लोकशाही सशक्तीकरण असलं पाहिजे, लोकशाही मजबूत झाली पाहिजे, लोकशाही टिकावी. खऱ्या अर्थानं त्या उद्देशानं ही निवडणूक आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे.
मी साईराज अमोल जमाले, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून मुख्यमंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोर पालन करेल. जय हिंद, जय कर्नाटक.
डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून उपमुख्यमंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोर पालन करेल. जय हिंद, जय कर्मवीर.
मी मयूर सतीश सपाटे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून क्रीडा मंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोर पालन करेल.
मी आनंद बांगे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून वनमंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडविण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोर पालन करेल. जय हिंद.
श्रद्धा सतीश बोंगाळे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून सांस्कृतिक मंत्री या पदाची शपथ घेते की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. जय हिंद, जय कर्मवीर.
डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून आरोग्यमंत्री या पदाची शपथ घेते की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोर पालन करेल. जय हिंद.
स्वच्छता मंत्री या पदाची शपथ घेते की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईन आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध.
प्रकाश नरसिंगे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून शालेय पोषण आहार मंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करेल.
डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून परिपाठ मंत्री या पदाची शपथ घेते की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. जय हिंद, जय कर्मवीर.
प्रदीप नाईक नवरे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून शिक्षण मंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. शाळेच्या नियमाचे काटेकोर पालन करेल. जय हिंद.
सतीश कुळे, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेला स्मरून मी पर्यटन व सहल मंत्री या पदाची शपथ घेतो की सर्व विद्यार्थ्यांना समतेची, न्यायाची, बंधुत्वाची वागणूक देईल आणि सर्व विद्यार्थ्यांचे सामान्य व प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी कटिबद्ध राहील. शाळेचे नियमांचे काटेकोर पालन करेल.
या ठिकाणी आज या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये जय हिंद विद्यालयामार्फत आम्हाला या ठिकाणी स्वागतसाठी प्रचारण केलं, त्याबद्दल सर्वप्रथम प्राचार्यांचे आणि या सर्व टीमचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. मामासाहेब जगदाळे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून या ठिकाणी जे निवडून आलेले आहेत मुख्यमंत्री किंवा सर्व मुख्यमंत्र्यांची आता टीम आहे, या सर्व टीमला, या मंत्रिमंडळाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्यांनी या जय हिंद विद्यालयामध्ये जे काम त्यांना दिलेलं आहे ते काम त्यांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि कसलाही भेदभाव न करता या ठिकाणी करावा आणि शाळेचं नाव जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये पोहोचवावं आणि या शाळेमधली गुणवत्ता, विद्यार्थी पटसंख्या, त्यानंतर जे जे मंत्री ज्या ज्या स्थानी निवडलेले आहेत, मग आरोग्यमंत्री असतील, स्वच्छता मंत्री असतील, वनमंत्री असतील, या सर्वांनी आपापलं काम सर्वांच्या सहकार्याने करावं अशी शुभेच्छा त्यांना या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्यासाठी दिले त्याबद्दल
आजचा जे कार्यक्रम आहे की लोकशाहीच्या युगामध्ये आपण कशा पद्धतीनं मतदान झालं पाहिजे, मी असं सांगू इच्छितो की या गावामध्ये या शाळेच्या शिक्षकाचं असं सांगितलं मी प्रथमतः आल्यानंतर की शाळेसाठी आणि विद्यार्थीसाठी जर काही गोष्टी असतील तर मला विचारायचं सुद्धा नाही, तुम्ही स्वतः करायचे. त्या नियमाप्रमाणे की आपलं संस्थेचं ब्रीद वाक्यच आहे, एकमेका सहाय्य करू आगे धरू सुपंथ. म्हणजे शाळा गावासाठी, गाव शाळेसाठी. ते विद्यार्थी घडला पाहिजे, विद्यार्थ्यांचं लौकिक वाढलं पाहिजे, विद्यार्थ्यांना आईवडिलाचं नाव, शाळेचं नाव आणि गावाचं नाव पुढे नेलं पाहिजे. त्यासाठी ते या कार्यक्रम लोकशाही युगामधला निवडणूक कार्यक्रम करण्यासाठी की आमच्या शाळेमधले ठाकरे सर असतील किंवा पाटील सर असतील, सगळीच टीम यांनी अतिशय उत्कृष्ट असं परिश्रम घेतलं. विद्यार्थ्यांनी अतिशय मनमोहकपणे आनंदामध्ये प्रचार केला, त्याच्यामध्ये सहभागी मंत्री झाले, सगळे मंत्री निवड झाली. कशा पद्धतीनं मतदान करायचे ही तुम्हाला त्याची प्रचिती आली किंवा आपण मतदान कशा पद्धतीनं असतं, मतदानाचा हक्क तुम्हाला माहीत असेल किंवा मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याला 18 वर्ष झाल्यानंतर येतो आणि 18 वर्ष झाल्यानंतर आपण विचारतो मग कुणाला मतदान करायचं. तर मतदान असं केलं पाहिजे, माझं मत आहे की जो जनतेची कामं करतो, गोरगरिबाच्या अडचणी असेल, सोडवत असेल तर त्याला 100% निवडून आपल्याला आपल्या पद्धतीनं की आपण कुणाच्या तरी उपयोगी पडल्यानंतर ते सुद्धा आपल्या उपयोगी पडू शकतो. आपण सहकार्य केल्यानंतर आपण ते सुद्धा सहकार्य करतात. की आपली बुद्धी अशी पाहिजे की नेहमी सहकार्य करण्याची, आपल्या स्वतःचा विकास म्हणजेच देशाचा विकास.